Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर खूप दिवस झाले स्टॉल लावला नव्हता, जवळपास 10 दिवस ते इझिली झाले असतील. तर आज लावला आहे स्टॉल खूप दिवसाच्या नंतर. तर का लावला नव्हता माहिती का एवढे दिवस? कारण BMCवाल्यांनी ना खूप त्रास दिला होता. स्टूलही घेऊन गेले होते. मग स्टूल आणायला पण मी पैसे लावले आणि स्टूल आणले आणि मग ते येतील, घेऊन जातील, परत फोडतील. माझे नवे स्टूल ना BMCवाल्यांनी फोडून दिले, फोडून टाकले. त्याच्यामुळे मग मी लावला नव्हता आणि आज लावला आहे. तर खूप कमी नाश्ता बनवला मी, खूप कमी म्हणजे खूप कमी नाश्ता बनवला, अजिबात जास्त बनवला नाही की गिऱ्हाईक येतील नाही आणि BMCवाले येतील त्या भीतीने अजिबात नाश्ता बनवला नाही घरी, जास्त खूप कमी बनवला. आणि आली मी स्टॉलवरती, अजून तर काही जास्त गिऱ्हाईक आले नाही, 2-3च गिऱ्हाईक आले. फक्त वडा वडाच गेला आणि एक प्लेट पोहे गेले आणि 3 कप चहा गेला, बस. अजून काही झालं नाही आहे. आता बघू हळूहळू येतील गिऱ्हाईक. फक्त BMCवाले नको यायला माझं विकेपर्यंत, कारण ते आले की पूर्ण घोळ होऊन जातो, काय उचलावं काय नाही उचलावं काही सुचत नाही आहे. आणि कसं मी इथे एकटीच आहे, त्याच्यामुळे मग मला अजिबात हँडल होत नाही, तरी मी हँडल करण्याचा प्रयत्न करते. कारण त्या दिवशी ना एवढा गोंधळ झालेला ना, मी एकटी आणि माझ्या नाश्ता, स्टूल, पाण्याची कॅन, बकेटी, पाणी बॉटल, प्लेटीची पिशवी, म्हणजे खूप हे झाले माझे त्या दिवशी, हाल झाले. तर म्हणून मग मी आज काय केलं, कमीच नाश्ता बनवला. डोश्याची गिऱ्हाईक खूप गेले वापस, आज काही डोसा बनवला नाही आहे. म्हणलं जाऊ दे, आज काही बनवत नाही, कारण खूप दिवस झाले लावलं नाही, मग परत गिऱ्हाईक येतात का नाही येत हे पण भीती असते. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आज काही लावत नाही आहे. तर दवाखान्यात येत आहे, चालू आहे लोकं येणं जाणं, पण अजून काही गिऱ्हाईक इकडे आले नाही आहे. आणि खरं सांगू का, इतके म्हणजे हाल होतात ना असं बाहेर लावणं, म्हणजे फुटपाथवरती दुकान लावणं, कारण केव्हा पण गाडी ते न सांगता मेन म्हणजे खूप लांब उतरतात ते आणि तिथून चालत येतात. म्हणजे कसं गाडी दिसली तर माणूस पटापट आवरतो, पण ते डायरेक्ट माणसं येतात आपल्यासमोर आणि उचलायला सुरू करतात. त्याच्यामुळे मग काय होतं, मी लावलं नव्हतं. आणि माहिती आहे का, त्या दिवशी लावला नाही आणि मला जायचं होतं बाहेर. बाहेर कुठे, मला इथे एक ऑफिस आहे BMCचं, तिथेच जाणं होतं. तर मी आपली निघाली 11 साडेअकरा वाजता, पाहते तर समोरून BMCची गाडी येते आणि ते लोकं मला पाहत आहे गाडीमधून. कारण ज्या दिवशी माझे स्टूल नेले होते त्या दिवशी मी ना डायरेक्ट ऑफिसमध्ये गेली होती, गोडाऊनमध्ये जिथे नेले होते तिथे. आणि तिथून मी माझे स्टूल घेऊन आली, पैसे भरले तिथे आणि माझे स्टूल घेऊन आले, कारण खूप मेहनत करून मी माझे स्टूल घेतले होते. आणि मग एवढी मेहनत करून आपण घेतली आणि त्या लोकांना कसे सोडणार? त्याच्यामुळे मग मी पैसे भरले तिथे आणि मी माझे स्टूल घरी घेऊन आली. घरी लावलाच नव्हता स्टॉल. मग म्हटलं जाऊ दे, आज लावते, कारण पैसे पण असले पाहिजे ना माणसाजवळ. जर आपण एकदम ठाम घरीच राहिलो तर पैसे कुठून येतात? आणि BMCवाल्यांना काय, त्यांना काय पगार भेटतो लाख लाख रुपये? लोकांचं सामान उचलायचं तर ते उचलतीलच ना, त्यांना थोडी ना आपल्यासारखी मेहनत करावी लागते. तर बघते मी गिऱ्हाईकाची वाट, केव्हा येतात, काय येतात. आणि खरंच सांगतो, म्हणजे ना अजिबात ना काहीच ठीक नाही आहे आताचं. परिस्थिती एवढी खराब झाली ना, हे खूप म्हणजे खूप अति. म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाहीत ना, त्याने अजून भीकमागे कामं करायची. म्हणजे उमेदच ठेवायची नाही की आपण कमवू शकतो, आपण खाऊ शकतो, ह्या गोष्टीची उमेदच नाही ठेवायची, असं या सरकारला वाटतं. असं म्हणायला काय हरकत नाही आहे, कारण ज्याचं दुकान आहे ना तो धंदा करू शकतो. ज्याचं दुकान नाही ना, मग त्यानं काय करावं? लावलं आहे फुटपाथवर तर उचलून घेऊन जातात येड्यावानी. तर असं काय हरकत नाही आहे. बघू आता गिऱ्हाईकाची वाट. खूप मला राग आलेला आणि खूप मला टेन्शन आलेलं आहे, खूप मी रडलीसुद्धा. आणि मग आज म्हटलं की खूप दिवस झाले लावला नव्हता, म्हटलं आज लावू दे स्टॉल. आज काय बोलले तर ते आपण बोलू त्यांच्याशी. तर आज लावला आहे मी, तर या तुम्ही नाश्ता करायला, मी पाहते तुमची वाट. तर आजच्या दिवशी एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या.